आणि आता बातमी सिरियाची. सिरिया गेले 10 दिवस धुमसतोय. नाही, इथं कोणतंही राजकीय संकट किंवा गृहयुद्ध सुरू झालेलं नाही, तर सिरियासमोर सध्या नैसर्गिक आपत्तीनं मोठं आव्हान उभं केलंय. सिरियाच्या समुद्रकिनारी भागातील लताकिया प्रांतात भीषण वणवा पेटला आणि गेले 10 दिवस हा वणवा विझण्याचं नाव घेत नाहीये. संयुक्त राष्ट्रांसह शेजारच्या तुर्कीनंही मदतीचा हात पुढे केलाय, मात्र तरीही आग विझवण्यात अपयश येत आहे. यात मोठी वनहानी होतीये. पाहूया नेमकी ही आग कशी लागली, ती विझवण्यात प्रगत यंत्रणांनाही अपयश का येत आहे. 10 दिवस सिरिया धुमसतोय. लताकिया प्रांतात भीषण वणवा, सर्व शर्थीचे प्रयत्न निरर्थक. सिरियाच्या लताकिया प्रांतात गेल्या शुक्रवारी लागलेली ही आग अद्याप विझलेली नाही. सलग 10 दिवस आग धुमसतीये, पुढे फैलावत चाललीय. सिरियाच्या नागरी संरक्षण विभागाकडून ही आग विझवण्यासाठी प्रयत्न अजूनही सुरू आहेत. शेजारील राष्ट्रांकडूनही त्यासाठी मदत मागवण्यात आली आहे. तुर्कीसह जॉर्डन, लेबनॉन आणि संयुक्त राष्ट्रांच्या अग्निशमन यंत्रणाही आग विझवण्यात गुंतल्या आहेत. तरी आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण झालंय. आता तर कतारच्या गृहमंत्रालयाकडूनही विशेष शोध आणि बचाव पथकासह अग्निशमन पथक दाखल झालंय. कतारच्या पथकाकडे अत्याधुनिक वाहनं आणि यंत्रणा आहेत. यात हेलिकॉप्टर्सचाही समावेश आहे. त्याद्वारे आता आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत.
وبكل الطاقات على مواجهة خطوط النيران
आमची पथकं पूर्ण ताकदीनिशी आणि यंत्रणेच्या साहाय्यानं आग विझवण्याचे प्रयत्न करत आहेत. आग पुढे वाढू नये यासाठी अधिक प्रयत्न केले जात आहेत. आग लागलेल्या जंगलांपासून इतर परिसर वेगळा करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. यात थोडंफार यशही येत आहे. हो, बराच मोठा वनभाग जळून खाक झालाय. सुमारे 15,000 हेक्टरवर नुकसान झालंय. सध्या ही आग विझवण्यात आणि ती इतर हिरव्या भूभागापर्यंत पोहोचणार नाही याकडे प्राधान्य दिलं जात आहे.
وحماية المساحات الخضراء.
सिरिया हवाई दलाची हेलिकॉप्टर्सही आग विझवण्यात व्यस्त आहेत. आग पसरलेल्या ठिकाणी पाण्याचे फवारे मारले जात आहेत. उन्हाळ्यात पूर्वेकडील भूमध्यसागरीय प्रदेशात असे वणवे पेटणं सामान्य मानलं जातं. मात्र बदलत्या हवामानामुळे आणि सध्याच्या उष्णतेच्या लाटेमुळे आगीच्या घटना वाढत आहेत. त्यातच सिरियामध्ये गेल्या काही काळात सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झालंय. त्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. शिवाय भूजल पातळीही कमालीची खालावली आहे. नद्या कोरड्या पडू लागल्या आहेत. त्यामुळे आग लागल्यास त्यावर नियंत्रण मिळवणं प्रचंड अवघड होत चाललंय. दरम्यान तुर्कीमध्ये देखील 26 जून रोजी वणवा पेटला होता. त्याचीच झळ सिरियापर्यंत पोहोचल्याचं मानलं जात आहे. तुर्कीमध्ये वणव्यामुळे सुमारे 200 घरं रिकामी करण्यात आली. तर सिरियामध्ये लागलेल्या आगीत अद्याप कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही. मात्र वनसंपदेसह काही घरांचंही मोठं नुकसान झालंय. सिरियामध्ये गेले काही वर्ष झालेल्या गृहयुद्धांदरम्यान काही स्फोटकही जंगलांमध्ये लपवण्यात आली होती. ती अजूनही त्याच जंगलांमध्ये असल्याची भीती प्रशासनाला आहे. जर आग त्या स्फोटकांपर्यंत पोहोचली तर मात्र मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे ही आग लवकरात लवकर आटोक्यात येणं गरजेचं आहे आणि म्हणूनच शर्थीचे प्रयत्नही केले जात आहेत. मात्र कोरड्या वाऱ्यांमुळे ही आग आटोक्यात आणणं आव्हानात्मक झालंय. Bureau report, NDTV Marathi.